नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी मोहिनी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत केस गळतीचे महत्त्वाचे काही कारणे आहेत, ते कारणांविषयी माहिती. आपलं पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे केस धुतल्यानंतर ते टॉवेलने जोरजोरात रगडून पुसू नये. केसांना तेल लावताना अतिरिक्त बळाचा वापर करणे यामुळे केसांची मुळे पहा कमजोर होतात. आपलं पुढचं कारण आहे ते म्हणजे कडक उन्हामुळे केस कोरडे व रुक्ष बनतात. उष्णता वाढते व केस गळती होते. पहा, आपलं पुढचं हे आहे ते म्हणजे धूम्रपान केल्याने डोक्याकडे जाणारा रक्तप्रवाह कमी होतो आणि परिणामी केसाचे पोषण होत नाही. आपलं महत्त्वाचं पुढचं कारण जे आहे ते म्हणजे शरीरातील उष्णता वाढल्याने, पोट साफ न झाल्याने केस गळती होते. पहा, पुढचं आपलं कारण आहे ते म्हणजे पहा, केसांचा गुंता काढत असताना लहान दाताचा कंगवा वापरल्याने केसांना जास्त ओढ बसते व परिणामी केसांची मुळेही सैल बनतात. आपलं पुढचं महत्त्वाचं कारण असणार आहे ते म्हणजे केसांमध्ये पहा उगीचच बोटं फिरवणे, केसांसोबत खेळणे यामुळे देखील केसांना नुकसान होते. पहा, पुढचं आपलं कारण आहे ते म्हणजे पहा, या धकाधकीच्या जीवनामध्ये किंवा जीवनामुळे आणि अति ताण घेतल्यामुळे केस गळती आणि केसांचे पांढरे होण्याची समस्या वाढते. पहा, म्हणून पुढचा आपला उपाय असणार आहे धूळ प्रदूषण यामुळे केसांमध्ये कोंड्याचे प्रमाण वाढते, खाज सुटते, केसांची निगा न राखली गेल्यास केसांची वाढ खुंटते व केस पहा आपले गळतीला सुरुवात होते. आपलं पुढचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन B12 किंवा झिंक आणि आयरनच्या कमतरतेमुळे केस गळती होतात. म्हणून योग्य प्रमाणामध्ये vitamin D, vitamin B12, zinc आणि आयरन हे घ्यायला पाहिजे. पहा, पुढचं आपलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे मासिक पाळीत अतिरिक्त प्रमाणामध्ये रक्तस्राव झाल्यास शरीरातील लोहाची कमतरता निर्माण होते.
आणि केस गळू लागतात. आपलं पुढचं कारण आहे केस धुण्यासाठी जो वापरला जाणारा शॅम्पू जर केमिकलयुक्त असेल तर केस कोरडे होतात आणि कमकुवत बनून जातात पहा, आणि ते तुटू लागतात, केसांना चमकही निघून जाते. पहा, पुढचं आपलं कारण आहे ते म्हणजे रक्तात जर हिमोग्लोबिन कमी असेल म्हणजेच आयरन डिफिशियन्सी असेल तर केस गळू लागतात आणि केसांची वाढही खुंटते. आपलं पुढचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे पांढरे केस काळे करण्यासाठी जो केमिकलयुक्त डायचा वापर केल्यास केस गळू शकतात. पुढचं आपलं कारण आहे ते म्हणजे कुरळी केस सरळ करताना उष्णता अधिक वापर केला जातो, त्यामुळे केस तुटतात व गळतात. आपलं पुढचं कारण असणार आहे ते म्हणजे अनेक महिला केस पहा कापतच नाहीत. 2-3 महिन्यातून एकदा केस कापलेच पाहिजे, त्यामुळे केस कापल्याने लांबसडक छान वाढतात पहा. म्हणून केस 2-3 महिन्यातून एकदा तरी थोडे थोडे नक्कीच कापत जा. पुढचं आपलं कारण आहे ते म्हणजे केस उपटल्याने केसांच्या मुळांना धक्का लागतो, त्यामुळे त्या ठिकाणी केसांची वाढही खुंटते. आपलं पुढचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे वजन कमी करण्यासाठी विशिष्ट प्रकारचा जो डाईट करतात, हे डाईट चुकीचे असेल तर आपल्या योग्य प्रमाणामध्ये पोषणमूल्य शरीराला न मिळाल्यामुळे केस गळती होऊ शकते पहा. आपलं पुढचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे पहा, घट्ट वेणी किंवा पोनीटेल बांधल्याने हळूहळू जे केस आहेत ते आपले कपाळाजवळचे केस मागे जाऊ लागतात, हळूहळू ते मागे जातात, त्यामुळे घट्ट वेणी किंवा पोनीटेल बांधणं हे टाळावं. पुढचं आपलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे केसांची हेअरस्टाईल करण्यासाठी जे जेल किंवा लोशन लावल्याने केसगळतीच्या समस्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते पहा. पुढचं आपलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे केस गळतीला सुरुवात होताच केस गळती थांबण्यासाठी आपल्याला योग्य उपाय करायला हवेत. उशीर झाल्यानंतर केलेले उपाय तितके प्रभावशाली ठरत नाहीत, म्हणून केस गळायला सुरुवात झाली की लगेचच उपाय करा. पुढचं आपलं पहा, जर तुम्हाला आजचा व्हिडिओतील महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.